शेतकरी मित्र, जय SCT वैदिक, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सत्रामध्ये आपलं स्वागत आहे. समृद्ध डाळिंब ग्रुप नंबर 34 वरून विजय आव्हाळे, मेहकर, बुलढाणा यांनी प्रश्न विचारला आहे. डाळिंब पिकात रेस्ट बहारमध्ये 20 ते 30% कळी निघाली आहे, पण बहार जानेवारीमध्ये धरायचा आहे, अशा परिस्थितीमध्ये काय करावे? डाळिंबाचा ताण तुटल्यानंतर जेव्हा त्याला कळ्या निघायला लागतात तेव्हा तुम्ही समजून घ्यायचंय की तुमच्या झाडामध्ये स्टोरेज पुरेसं झालेलं आहे आणि त्याला अनुकूल वातावरण मिळून जर कळ्या निघत असतील तर तुम्ही खरं तर बहार धरणं गरजेचं. पण तुम्हाला बहार धरायचं जर नसेल तर त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी अधिक कराव्या लागतील, त्यांनी तुम्हाला त्रासही होणार आहे, थोडा खर्चही वाढणार. जसे की तुम्हाला कळ्या काढाव्या लागतील. जर शेंड्याच्या दिशेने जर कळ्या येत असेल तर तो शेंडा कट करावा लागेल आणि कळ्या ह्या उमलण्याच्या अगोदर काढाव्या लागतील, हे लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सॉइल चार्जरचे 10 ml प्रति लिटर प्रमाणे 2 स्प्रे घ्यायचे आहेत झाडावरती 10-12 दिवसाच्या अंतराने, त्याच्या कळ्या निरंतरपणे तोडणं आहे. दुधावर ज्याप्रमाणे साय येते मित्रांनो, तर तुम्हाला साय जर येऊ द्यायची नसेल तर आपण ते दूध सारखं हलवत राहतो. ते हलवत ठेवणं म्हणजे ताण त्याच्यामध्ये तयार होणं होऊ देणं. तर अशा प्रकारे आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की तुमच्या डाळिंबामध्ये कळी निर्माण होण्याची प्रक्रिया अशीच आहे. ज्यावेळेस त्याच्यामध्ये स्टोरेज परिपूर्ण होतं आणि ते स्टोरेज ज्यावेळेस गर्भधारणेमध्ये कन्व्हर्ट होतं त्यावेळेस कळी निघण्याची प्रक्रिया सुरू होते. त्यामुळे तुम्हाला ती येत असलेली कळी आता नियमितपणे तोडणे हा एकच पर्याय तुमच्या समोर आहे. तुम्हाला बाहेर धरायचा आहे त्यावेळेस तुम्हाला स्ट्रॉंग बेसल डोस टाकावा लागेल. का? कारण ह्या ज्या निघालेल्या कळ्या आहे त्याच्यामुळे तुमचा बाग लीक झालेला आहे, त्याच्यामध्ये जे स्टोरेज आहे हे बऱ्यापैकी तोपर्यंत खर्च होणार आहे. त्याच्यामुळे उरलेल्या स्टोरेजमध्ये तुम्हाला तुमचा बाग जर टिकवायचा असेल तर तुम्हाला पुढचे जे येणारे बेसल डोस आहे हे स्ट्रॉंग टाकावे लागतील. धन्यवाद.